नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता सत्या आणि मीरामुळे रियाची त्या गुंडांच्या तावडीतून सुटका झालेली असते. सत्या मीरामुळे रिया आज सुखरूप विक्रांत समोर उभी असते आणि विक्रांतला जाब विचारत असते. रिया म्हणत असते, डॅडा पाहिलंस ना, आज मी तुझ्यासमोर सुखरूप उभी आहे. त्याचं एकमेव क्रेडिट म्हणजे फक्त आणि फक्त सत्या दादा आणि मीरा वहिनी. त्यावर विक्रांत म्हणत असतो, रिया यांचे गोडवे गायचे असतील ना तर शांत राहा, मला अजिबातच पटणार नाही. त्यावर रिया म्हणत असते, डॅडा किती माजोरडापणा करणार आहेस रे तू? तुझ्या डोळ्यासमोर मला तुझी ती माणसं खेचत फरफटत घेऊन जात होती, मला त्यांनी गाडीत सुद्धा भरलं होतं. तू एकदम नालायकसारखा उभा राहून सगळं पाहत होतास, काहीच करता येत नव्हतं तुला. शेवटी ऐन वेळेला सत्या दादा मीरा वहिनी या दोघांनी येऊन मला जे काही वाचवण्याचा प्रयत्न केला आणि मला सुखरूप इथे उभं केलं, त्याचं क्रेडिट तुला त्यांना देताना झोंबतंय का रे? त्यावर लगेचच आता रियाची आई म्हणत असते, रिया तू तुझ्या वडिलांशी बोलतेस याचं भान ठेव. त्यावर रिया म्हणत असते, मम्मा तू तर काही बोलूच नको, मला ना तुझ्याकडून कोणत्याच गोष्टीची अपेक्षा नाही आहे. वाटलं होतं मला तू माझी मम्मा आहेस म्हटल्यावर माझी बाजू घेशील, पण तूही डॅडाची बाजू घेतेस जो नेहमी चुकत आलाय. आज तर तो चुकला नाहीये तर त्याने गुन्हा केलाय. त्यावर लगेचच आता थेट विक्रांत बोलू लागतो, रिया गप्प बस, काही गोष्टी तुला माहीत नाहीयेत त्यामुळे तू नको ते बोलतेस. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, डॅडा मला सगळं माहिती आहे, तू माझ्याशी जे काही वागतोयस ना ते फक्त आणि फक्त तुझं स्टेटस जपण्यासाठी. तुझं माझ्यावर खरंच प्रेम असतं ना तर तू माझ्या कुटुंबासमोर शरणागती पत्करत हात जोडून सगळ्यांची माफी मागून माझ्या सुखी संसाराची अपेक्षा केली असतीस तू. त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, गप्पा बस, तुझ्या त्या सत्यादादाने चार चौघात माझ्यावर हात उचलला होता, माहिती आहे ना तुला? त्यावेळेला तू माझी बाजू घेतली होतीस, पण ऐन वेळेला तू त्याच्या बाजूने फिरलीस काय? तुला तुझा बाप जवळचा नाही तर ते नातं जवळचं वाटतंय. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, त्या दिवशी चुकी तुझी होती म्हणून सत्यदादाने तुला फटकवलं. अरे सत्यदादाच्या जागी दुसरं कोण असतं ना तरी त्या व्यक्तीने हेच केलं असतं. आज माझ्याबरोबर सत्यादादा मीरा वहिनीसारखे खमकी माणसं आहेत म्हणून मी आज सुखरूप आहे. त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, पण त्या दिवशी तुझ्या सत्यादादाने माझा जो काही अपमान केला आहे ना, तो मी कधीच विसरू शकत नाही. त्यावर रिया म्हणत असते, खरं तर सत्यादादाने तुला फटकवलं त्यामागचं कारणही मला माहिती आहे. ते कारण मी तुला पुन्हा एकदा बोलून दाखवू का? त्यावर विक्रांत म्हणत असतो, काय काय कारण आहे? त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, चार चौघात तू मीरा वहिनीला काय म्हणालास? स्वतःला वीक आणि पैसा कमव. अरे काय गरज होती तुला असं बोलायची? आणि तू एखाद्या स्त्रीविषयी असं कसं बोलू शकतोस? विचार कर जरा. हे वाक्य तुझ्या मुलीबद्दल म्हणजे माझ्याबद्दल कुणी म्हटलं असतं तर तू गप गुमान ऐकून घेतलं असतंस का? नाही का समोरच्याची जीभ हासडली असतेस? त्यावर लगेचच आता विक्रांत चाट पडलेला असतो, कारण त्याच्याच मुलीने जणू त्याच्या थोबाडीत दिलेली असते. विक्रांतचा चेहरा पाहत विक्रांतची बायको म्हणत असते, विक्रांत असं वागलास तू मीराशी? त्यावर रिया म्हणत असते, हो मम्मा, तुला यातलं काहीच माहीत नसणार म्हणूनच तर तू आता अशी रिॲक्ट होतेस ना. पण मम्मा, मला डॅडाकडनं ही अपेक्षा कधीच नव्हती. एखाद्या स्त्रीत्वाच्या अशा बाबतीत बोलायचं ते मला अजिबातच पटणारं नाही आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय सगळं काही आता सत्या आणि मीराच्या बाजूने रिया बोलत आहे. त्यामुळे विक्रांत म्हणत असतो, ठीक आहे, आज तू या गायकवाडांची बाजू घेतेस, पण लक्षात ठेव, हे गायकवाड एक दिवस तुला इतका त्रास देतील, इतका त्रास देतील ना, तुला शेवटी पुन्हा माझ्याकडे यावं लागेल आणि मग त्यावेळी उशीर झालेला नसावा. त्यावर रिया म्हणत असते, डॅडा खरं तर मला तुला सांगायचं आहे, मी आत्तापर्यंत लहानाची मोठी तुम्हा दोघांबरोबर झाले ना, पण इतक्या वर्षात मला जे प्रेम अपेक्षित होतं ना ते फक्त आणि फक्त या लोकांमुळे मिळालं आहे. डॅडा, मला खात्री आहे मी माझ्या रवीबरोबर सुखाचा संसार करणार आणि करत आहे. फक्त तू तुझी ठिणगी त्या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न करू नकोस. नाही आलास माझ्या घरी तरी चालेल, नाही ठेवले संबंध माझ्याशी तरी चालेल. विसरून जा तुझी कोणी मुलगी होती, मीही विसरून जाईन तुझ्यासारखा कोणी बाप होता. त्यावर विक्रांत म्हणत असतो, रिया इतकं काळजाला लागेल असं बोलू नकोस. झाली असेल चूक माझ्याकडून, माफी मागतो मी तुझी. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, चुकी तुझ्याकडनं झाली आहे ना, मग मोठ्या मनाने माफी मागायची असेल तर माझी नाही, मीरा वहिनी आणि सत्यादादाची माग. त्यावर विक्रांत म्हणत असतो, नो नेवर, असं कधीच होऊ शकत नाही. त्यावर रिया म्हणत असते, असं जर होऊ शकत नाही ना तर आजपासून तुझा आणि माझा संबंध संपला. सत्यादादा, मीरा वहिनी, मी आत्ताच्या आत्ता तुमच्याबरोबर आपल्या घरी यायला तयार आहे. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, रिया तुझा जो हा निर्णय आहे ना त्याला मी कधीच चुकीचा ठरवू देणार नाही. मला खात्री आहे रवी भाऊजींबरोबर तुझा संसार हा सुखाचाच होणार, चल. आणि अशातच आता रियाची आई म्हणत असते, रिया चुकतेस तू, या भिकारड्या लोकांवर विश्वास ठेवू नकोस तू. त्यावर रिया म्हणत असते, मॉम भिकारडं कोणाला बोलतेस तू? अगं मनाची श्रीमंती बघ, त्यांच्या संस्कृतीची श्रीमंती बघ. समोरच्याला भिकारडं बोलताना हा विचार कर, खरंच तुमच्याकडे पैशाच्या व्यतिरिक्त काय आहे? आणि आज देखील फक्त पैसा, पैशावरनं सगळं कांड झालं ना. डॅडाच्या त्या गुंडांनी मला उचलून नेलं होतं का? तर डॅडाने समोरच्याकडून कर्ज घेतलं होतं. अरे जर आहात तुम्ही श्रीमंत तर तुम्हाला कर्ज घ्यायची का गरज पडते? याचा अर्थ भिकारडे तर तुम्ही आहात. त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, रिया थोबाड फोडीन इथल्या इथे. त्यावर सत्या म्हणत असतो, एक पाऊल जरी पुढे टाकलंस ना ढवळ्या, माहिती आहे ना ग्लासामध्ये चमचा टाकून ढवळतात, तसा चांगलाच तुला या घरभर ढवळून काढीन. त्यावर लगेचच आता विक्रांत चार पावलं मागे होतो. सत्याचा तो डेंजर अवतार पाहून विक्रांतला कळून चुकलेलं असतं, आता काहीही बोललो तर सत्या इथल्या इथे मुठी मारून मारून आपल्याला एकदम घायाळ करू शकतो. अशातच आता विक्रांतला थेट धमकावत सत्या मीरा आणि रियाला घेऊन घरातून बाहेर पडलेला असतो. विक्रांत स्वतःच्या बायकोला म्हणत असतो, बघतेस काय, जा पाणी घेऊन ये माझ्यासाठी. आता विक्रांतची बायको पाणी आणायला गेलेली असते. विक्रांत लगेचच आता एका व्यक्तीला फोन लावतो आणि म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता माझी मुलगी आणि तो दाढीवाला सत्या आणि त्याची बायको मीरा आमच्या घरातून बाहेर पडले आहेत. त्या तिघांना आत्ताच्या आत्ता पकडा, माझ्या मुलीला माझ्याकडे आणा आणि त्या दोघांना कोंडून ठेवा आपल्या त्या अड्ड्यावर. त्यावर लगेचच आता विक्रांतचे माणसं म्हणत असतात, काळजी करू नका सर, आत्ताच्या आत्ता थोड्या वेळात सगळी कामं करतो मी. इकडे आपण पाहतोय सत्या, मीरा आणि रिया त्यांच्या इको गाडीने एका चौकात पोहोचलेल्या असतात. आता त्या चौकात समोरून एक गाडी येते आणि बरोबर इको समोर थांबते.
सत्या म्हणत असतो, ए काय दिसतं की नाही तुला? अरे आमच्या वाटेत कसा काय आलास तू, वय बाजूला. त्यावर तो समोरचा गाडीवाला म्हणत असतो, मी काय चुकीचा आलो नाही, चुकीचा तू आलायस. आणि अशातच आता सत्या गाडीतून उतरतो. त्याच वेळेला चार जण येतात आणि रिया मीराला पकडून दुसऱ्या गाडीत भरण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळी सत्याच्या लक्षात आलेलं असतं हे सगळं कांड या नालायक माणसानेच केलं आहे. लगेचच आता सत्या थेट त्याच्या सांगली स्टाईल पद्धतीने मग धुमाकूळ घालत एकेकाला तुडवायला सुरुवात करतो. सत्याची फायटिंग पाहण्यासारखी असते आणि सत्याने आता एका फटक्यात चार त्या लोंढ्यांना घायल केलेलं असतं. लगेचच आता मीरा देखील साडीचा पदर खोचून एकेकाला तुडवण्याचा प्रयत्न करते आणि मग रिया देखील तेच करते. शेवटी त्यातले काही जण पळून जातात. सत्याच्या तावडीत एक जण सापडतो. सत्या त्याच्या नरड्यावर हात ठेवत म्हणत असतो, लगेच बोलायचं, कोणाचा माणूस आहेस तू आणि आमच्याबरोबर असं वागण्याचं कारण काय? लगेचच जीवाच्या आकंताने भीतीने त्याने सगळं विक्रांतचं नाव ओकलेलं असतं. लगेचच आता रिया म्हणत असते, बाप रे, म्हणजे डॅडा अजूनही खालच्या पातळीला उतरलाय तर स्वतःच्याच मुलीवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतो काय? आणि अशातच आता रिया म्हणत असते, सत्या दादा, डॅडाला आता आपण अद्दल शिकवलीच पाहिजे, याला आत्ताच्या आत्ता पोलिसात देऊया, पोलिसच याच्याकडनं सगळं काही बदवून घेतील आणि मग डॅडाचं नाव समोर आलं की डॅडाचा हा चॅप्टर क्लोज. इकडे आपण पाहतोय आता विक्रांतने त्याच्या माणसाला फोन केलेला असतो आणि त्याला जेव्हा कळतं की सत्याने सगळ्यांनाच तुडवून काढलं आहे आणि एकाला पोलिसात दिलं आहे, त्यावेळेला विक्रांत खूपच घाबरतो. इकडे आपण पाहतोय आता घरी आणलेल्या रियाला पाहून रवी खूपच खुश होतो. रवी म्हणत असतो, खरंच रिया, तुझी एवढी आतंकीने वाट पाहिली ना की विचारून सोय नाही, शेवटी तू आलीस, किती बरं वाटलं मला. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता रियाला स्पष्टपणे रवी असं म्हणत असतो, हे बघ, यापुढे मला सोडून जाण्याचा विचार करू नकोस. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, शक्यच नाही, मी असा विचार काय, असं स्वप्नही कधी पाहू शकत नाही. आणि रवी, खरं सांगू का, तुझ्याशिवाय जगण्याचा विचार मी करू शकत नाही. या सगळ्यामध्ये माझा डॅडा होता. त्यावर रवी म्हणत असतो, हो, माझ्या कॅन्टीनमध्ये येऊन माझ्या नोकरीवर गदा आणण्याचा प्रकार तुझ्या डॅडाने केला होता, पण ऐन वेळेला मी माझ्या सरांची माफी मागितली, त्यामुळे हा सगळा प्रकल्प थांबला, नाहीतर आज मी बस कंपनीमध्ये असतो, नोकरीतून बाहेर असतो. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, काळजी करायची गरज नाहीये, आपण आपल्या पद्धतीने सगळं काही हँडल करूया. इकडे आपण पाहतोय आता पंकजचा जो काही किस्सा चालू असतो, निरूपा त्याच्या विरोधात असते. निरूपा म्हणत असते, ए ए बाबड्या, प्रेमाने सांगते तुला, पैशाचं माझ्या बाबतीत काही विचारू नको, पण यापुढे जर तुला खरंच काही हवं असेल तर स्वतःच्या हिमतीवर कमाव. देविका म्हणत असते, खरंच हे पॉसिबल आहे का? पंकजसारख्या व्यक्तीकडून पैसा कमवला जाईल असं मला कधी वाटत नाही. देविकाने असं म्हणताच आता थेट निरूपा म्हणत असते, स्वतःचाच नवरा आणि स्वतःच्याच नवऱ्यावर तुझा विश्वास नाही, असली कसली ग बायको तू? त्यावर देविका म्हणत असते, मम्मा खरं तर मला एक गोष्ट कळत नाही, तुमचा हा मुलगा इतका कसा काय ढबू आहे? निरूपा म्हणत असते, तोंडावर तोंडावर, माझ्या मुलाला ढबू टबू बोलायचं नाही, किती भारी दिसतो तो, चहामध्ये खातो खारी आणि तू त्याला म्हणते ढबू. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, ठीक आहे, I am so sorry, चुकले मी, नाही बोलणार त्याला ढबू, पण बाबू काहीतरी काम कर, चार पैसे आण घरात, तर तुझी राहील इज्जत. त्यावर आता पंकज म्हणत असतो, आता काहीतरी करावंच लागणार आहे, तुम्हा सगळ्यांनी मला फाट्यावर मारलंय, माझी काय लायकी आहे हे तुम्हा सगळ्यांनी मला दाखवलंय. त्यावर लगेचच आता विक्रांतला शेवटी ताळ्यावर आणण्यासाठी पोलिसांनी धरपकड केलेली असते. विक्रांतला फरफटत तुरुंगात आणल्यावर विक्रांतला शेवटी पोलिसांनी एक दिवसाची कोठडी दिलेली असते. आणि नंतर रिया म्हणत असते, डॅडाला एक दिवसाची कोठडी नाही तर चांगली आठवड्याची कोठडी द्या, त्याला कळलं पाहिजे त्याने काल काय केलं होतं ते. विक्रांत म्हणत असतो, रिया रिया बाळा असं करू नको, चुकलो मी, माफ कर मला. पण काही केल्या रिया आता विक्रांतला माफ करायला तयार नसते. मित्रांनो, तुम्हाला आजच्या भागाबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.